नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती आलेली आहे. दोन हजार पंचवीस मधली दत्त जयंती एक अतिशय दुर्मिळ आणि शुभ योगायोग तयार झालेला आहे, कारण हा मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि गुरुवार हा स्वतः दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि अगदी त्याच दिवशी दत्त जयंती आल्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याची विशेष पूजा केली जाते, कारण कुत्रा हा दत्तगुरूंचा वाहन मानला जातो. तुम्ही दत्तगुरूंना कोणताही फोटो पाहिला असेल तर समोर चार कुत्रे नक्कीच दिसतात, कारण हे चार वेदांचे प्रतीक आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आणि म्हणूनच या दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला एक खास वस्तू खाऊ घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ही वस्तू खाऊ घातल्याने शत्रू शांत होतो, घरातील प्रखर पितृदोष दूर होतो, गरिबी दरिद्री दूर जाते. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कशी आणि कोणत्या वेळेमध्ये कुत्र्याला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.